राम राम मंडळी. समालोचक सुनील मोरे सरकार नेहमी त्यांच्या समालोचनामध्ये म्हणतात की नुसतं बैल चांगली होऊन चालत नाही, त्यासाठी बैलांची सुट्टी चांगली झाली पाहिजे आणि नुसती सुट्टी बी चांगली होऊन चालत नाही, त्या गाडीवर ड्रायव्हर तेवढ्या ताकदीचा पाहिजे मित्रांनो. आणि याच ड्रायव्हरची आपण गोष्ट बोलणार आहेत. म्हणजे काल आपण सगळी कटफळ केसरीच्या मैदानामध्ये एवढं दंग होतो, कारण चांगली चांगली मातबर बैल तिकडं होती, पण तिकडं कटफळ केसरीचं मैदान चाललेलं आणि दुसऱ्या बाजूला लोणीमध्ये एक जबरदस्त ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान चाललं होतं आणि ते मैदानसुद्धा जबराट झालं आणि त्या मैदानामध्ये एका ड्रायव्हरने कमाल धमाल आणि गुलाल घेतला. त्याचीच ही गोष्ट, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके vitthal nana बुतकर, ज्यांना आपण सप्त Hindkesari driver म्हणून सुद्धा ओळखलं जातो. आणि खऱ्या अर्थानं vitthal nana म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील एक जाणते म्हणजे बैलगाडा चालक आहेत की नक्कीच ते ज्या गाडीवर बसतात ना, गाडीला एकदम म्हणजे उजेडातच आणतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. नक्कीच काल लोणीमध्ये पण एक जबरदस्त मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये सुद्धा गटाला, सेमीफायनलला, फायनलला एक से बडकर एक लढती झाली आणि त्या मैदानामध्ये सुद्धा क्वार्टर फायनल झाला आणि त्या क्वार्टर फायनलमध्ये पण चांगले चांगले लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळाल्या मित्रांनो. त्या मैदानामध्ये एक गाडी होती जी फायनलला पात्र झाली आणि फायनलमध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. त्या गाडीवर ड्रायव्हर होते vitthal nana बुतकर आणि त्याने असली जबराट गाडी आणली की नाही, लगा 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 एक नंबर गाडी आणली काल. आणि गाडी होती आपल्या सगळ्यांचा लाडका कनेरखेडकरांचा माणिकराव आणि त्याच्या जोडीला होता नांदेड सिटीकरांचा भारत. भारत आणि माणिकराव जबरदस्त जोड जुळून आला. खऱ्या अर्थानं माणिकराव आणि भारतीची ताकद तेवढीच होती, पण म्हणतात ना की बैल चांगली असून चालत नाही, सुट्टी व्यवस्थित झाली पाहिजे. सुट्टी व्यवस्थित झाली पण ड्रायव्हर तेवढा चालाकीचा आणि तत्पर पाहिजे आणि तो ड्रायव्हर होता vitthal nana बुतकर. मग काय नादच करायचा नव्हता राव. नानांनी जबराट गाडी आणली आणि काल ती गाडी भारत आणि जी माणिकरावची गाडी होती ती प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. मनापासून आनंद झाला, विठ्ठल नानांनी ती गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी करवली त्यासाठी. नंतर मित्रांनो त्याच्या आधी सुद्धा एक क्वार्टर फायनल झाला. क्वार्टर फायनलमध्ये सुद्धा विठ्ठल नानांचाच नाग आणि त्याच्या जोडीला वजीर 916 गाडी हा बैल जोड होता आणि तो सुद्धा चांगला पायरा असताना ती गाडी सेमीफायनलमध्ये दुसऱ्या क्रमांकावर उतरली, त्यामुळे ती क्वार्टर फायनलला पळाली. ती गाडी सुद्धा विठ्ठल नानांनी हाकली आणि ती सुद्धा क्वार्टर फायनलला दुसऱ्या क्रमांकास पात्र करून ठेवली. म्हणजे नानांनी जबराट गाड्या हाकल्या त्या काल आणि जबरदस्त म्हणजे मैदानात धुरळा केला आहे. खऱ्या अर्थानं नानांना आपण जबरदस्त जवळून ओळखतो आणि नक्कीच तेवढा त्यांचा मान सन्मान करतो, कारण नाना तेवढ्या ताकदीचे ड्रायव्हर आहेत म्हणून नक्कीच. त्यामुळेच असं कुठंतरी मनात काल हा व्हिडिओ बनवायचा राहून गेला असं मनात कुठंतरी होतं. म्हटलं आवर्जून का होईना पण आपण त्यासाठी सपशेल एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आणि <laughs> नानांसाठी म्हणजे एक आनंदाचे शब्द बोलणे गरजेचं होतं. मित्रांनो कालचं खरंच मैदान कटफळ केसरीच्या नादामध्ये तिकडे बघायचं दुर्लक्ष झालं, म्हणून मी सकाळी जेव्हा ती गट बघितले, नानांनी काढलेले सेमी बघितले, जेव्हा फायनलचा फेरा बघितला, नक्कीच नानांच्याबद्दल मनातला जो एक आदर आहे ॲज अ ड्रायव्हर म्हणून तो अजून वाढला खऱ्या अर्थानं. नक्कीच नाना एक चांगले मातबर ड्रायव्हर, जे चांगल्या बैलावर नवीन गाडीसुद्धा बसली तर नक्की त्याचं ते सोनं करू शकतात असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मनात एक गोष्ट नक्कीच आलेली असणार आहे असं मला तर वाटतंय, ती पण कमेंट करून नक्की सांगा. बाकी त्याबद्दल आपण सपशेल व्हिडिओ जेवढ्या कमेंट येतील ना त्याच्यानंतर बनवूया. चालते तर राम राम, चला.